शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा All in One for VI या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, मी मृण्मयी जोशी बोलते आहे आणि आजच्या आपल्या मराठी व्याकरणाच्या पाठात आपण सर्वनाम म्हणजे काय आणि त्याचे प्रकार जाणून घेणार आहोत. तर आपण नाम म्हणजे काय ते पाहिलेलं आहे, ज्याला इंग्लिशमध्ये नाउन्स असं म्हणतात. कुठल्याही व्यक्ती, स्थळ, जागा, भावना यांना दिलेलं नाव म्हणजे नाम. तर त्याचेही प्रकार आपण पाहिले. आता आपण आलो आहोत सर्वनामांकडे. तर सर्वनाम म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. इतकी सोपी व्याख्या आहे त्याची. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. इंग्लिशमध्ये ज्याला प्रोनाऊन्स असं म्हणतात. The word used instead of a noun is pronoun. तर याची गरज का भासते हे आपण पहिल्यांदा जाणून घेऊयात. जेव्हा एखाद्या वाक्यात वारंवार ते नाव येत असेल तर आपल्या सोयीसाठी म्हणून त्या नामाच्या ऐवजी आपण जो शब्द वापरतो त्याला सर्वनाम म्हणतात. म्हणजे एक उदाहरण घेते. राम हुशार आहे, राम अभ्यास करतो आणि अजून एक दोन वाक्यात मी जर रामाचं वर्णन केलं तर प्रत्येक वाक्यात मला राम परत परत मी राम राम असं लिहिण्याच्या ऐवजी ह्या नामाच्या ऐवजी जो मी शब्द रामासाठी वापरीन त्याला सर्वनाम म्हणायचं आहे. म्हणजे राम हुशार आहे पूर्णविराम, तो अभ्यास करतो पूर्णविराम आणि पुढे, म्हणजे रामाच्या ऐवजी आपण तो हा शब्द वापरला तर तो हे जे आहे हे आहे सर्वनाम. नामांचा उच्चार पुन्हा पुन्हा करावा लागू नये म्हणून जे शब्द वापरले जातात त्यांना व्याकरणात सर्वनामे असं म्हणतात. तर आपण काही वाक्य बघूयात. काल तू शाळेत आला नाहीस पूर्णविराम. आता काल तू हे जे आहे, तू हा जो शब्द आहे तो कोणत्या तरी नामाबद्दल बद्दल आलेला आहे किंवा असं म्हणूयात नामाच्या ऐवजी आलेला आहे, तर तू हे इथे सर्वनाम आहे. दुसरं वाक्य, आपण उद्या बाजारात जाऊ. तर आपण हे सर्वनाम आहे.
ही माझी शाळा आहे. तिसरं वाक्य आहे ही. ही हा जो शब्द आहे तोही सर्वनाम आहे. चौथं वाक्य, मी वही आणली पण त्याने आणली नाही. या वाक्यात मी सर्वनाम आहे, त्याने हा शब्दही सर्वनाम आहे. तर आपण सर्वनामाची व्याख्या पाहिलेली आहे. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात आणि ह्याची जी उदाहरणं आहेत ती आहेत वरील काही 3-4 वाक्य आपण पाहिलीत. याच्या व्यतिरिक्त जी सर्वनामं आहेत ती ही अख्खी लिस्ट मी तुम्हाला सांगते जी काही आहेत ती जी बरेचदा वापरली जातात. मी, ती, तो, ते, हे, आम्ही, तुम्ही, आपण, त्या, जो, जी, जे, ज्या, कोण, कोणी, आम्हाला, काय, ज्याला, त्याला इत्यादी. ही सगळी सर्वनामांची उदाहरणं आहेत. आता सर्वनाम म्हणजे काय ते आपण पाहिलं. आता आपण त्याचे प्रकार बघूयात. तर सर्वनामाचे 5 प्रकार आहेत. पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम, ज्याला इंग्लिशमध्ये पर्सनल प्रोनाऊन म्हणतात. दुसरं आहे दर्शक सर्वनाम, ज्याला इंग्लिशमध्ये डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन म्हणतात. तिसरा प्रकार आहे संबंधी सर्वनाम, ज्याला रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणतात इंग्लिशमध्ये. चौथा आहे प्रश्नार्थक सर्वनाम, इंग्लिशमध्ये त्याला इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन म्हणतात. आणि पाचवा जो प्रकार आहे तो आहे सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम, ज्याला इंग्लिशमध्ये इनडेफिनिट प्रोनाऊन असं म्हणतात. तर ह्या 5 प्रकारांची आपण सखोल माहिती घेणार आहोत. तर आज आपण इथेच थांबूया. आज आपण सर्वनाम म्हणजे काय ते पाहिलं आणि त्याचे 5 प्रकार कोणते ते पाहिलेले आहेत. मी परत उजळणी करते. 5 प्रकार सर्वनामाचे: पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक आणि सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम. आज आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.